साहेब आता बस झालो हे आजूबाजूचे मी तुम्हाला माघही सांगितलं हे तुमचे जे चेला हे तुम्हाला सुधरू देत नाहीत यांना बाजूला करावं अहो हे कोल लागून गेलाय हो संजय राऊत या संजय राऊत न तुम्हाला सांगतो सगळा सत्यानाश करून टाकलाय हो शिवसेना तुम्हाला सांगतो की त्या शरद पवार चंद्रजीच्या खोट्याला नेऊन बांधली हो उठलच काही ठेवलं नाही हो त्याच्यामुळे मला वाटतंय साहेब आजही दिवस गेले नाहीत आजही ज्या सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन जे शिवसेना चालली आहे या भारत देशाला या हिंदुस्थानाला साहेबांनी सुद्धा सांगितलं होत की जे राम मंदिर बांधल एक दिवसाचा मला पंतप्रधान करा मी हे राम मंदिर बांधल्याशिवाय राहणार नाही आणि आज तर तुम्हाला सांगतो साक्षात बावीस तारखेला रामाचा त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आगमन होणार आहे त्यामुळे साहेब वेळ गेलेली नाही आजही मला वाटते की आपण हिंदुत्वादी विचाराचे आहात आपण इकडे जर आलात तर मला वाटते लोक समजून घेतील आणि पुन्हा पहिले दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ भाई शिंदे ज्या विचारावर चाललेले आहेत तेच विचार मला वाटते की आपण सुद्धा आपल्या छातीमध्ये हृदयामध्ये रुजून घ्यावे हीच आपल्याला विनंती करतोय लढवलेली होती आणि हा धनुष्यबाण आता तुम्हाला अधिकृत मिळालेला आहे गांधी चौकामध्ये तुमच्या हातात धनुष्यबान होता तुम्ही भावनिक झाला होता काय भावना होत्या हे आज तर तुम्हाला सांगतो खऱ्या अर्थानं धनुष्यबान माझ्या हा रामाचा बाण आहे आणि या हिंदुस्थानामध्ये जे सर सेनापती बाळासाहेब ठाकरेला अंतकरणातून तुम्हाला सांगतो की बाळासाहेब असते तर आज एवढे खुश असते की येणाऱ्या बावीस तारखेला माझा राम अयोध्यामध्ये पदार्पण करणार आहे त्यामुळे मला तरी वाटते की या हिंदुस्थानामधला माझा हर एक हिंदू बावीस तारखेला दिवाळी मनवल्याशिवाय राहणार नाही या पद्धतीचा जल्लोष आणि हा श्री प्रभू रामाचा बाण आहे आज तुम्हाला सांगतो की विरोधकाच्या छातीमध्ये खोपसण्याचं काम हे माझ्या शिवसैनिकांनी करून दाखवलेलं आहे उद्धव ठाकरे असं म्हणत की लोकशाही कसा असेल येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभाचा निकाल हा शिवसेनेचा विजय राहणार आहे सर्वसामान्य जनतेला माहित आहे की खरी हिंदुत्वादी संघटना कोणती आणि सोनिया गांधी राहुल गांधी एम आय एम या लोकांना घेऊन चलणारी शिवसेना कोणती त्यामुळे जे हिंदुत्वादी संघटना शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या विचाराची जी लोक आहेत ती शंभर टक्के ही आमच्या सोबत आहेत आणि हा सत्याचा विजय आहे ज्या पद्धतीने मी सांगितलं होतं तुम्हाला जर आकडे जर कॉन केले आपण आमदार खासदार जिल्हा प्रमुख हे जर आकडे बघितले तर तुम्हाला सांगतो हे सर्वसामान्य एखाद्या लेकराला ले जर विचारलं हे निकाल कोणी कोण लागणार आहे तर हे कळून चुकलं होतं की हे निकाल सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची जी कडवट शिवसेना आहे सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे जे विचार घेऊन चाललेत त्यांच्याच बाजूने हा निकाल लागणार होता त्यामुळे मला विश्वास होता की शंभर टक्के निकाल हा आमच्याच बाजूला लागणार आणि त्या पद्धतीच निकाल सन्माननीय विधान सभेचे अध्यक्ष नार्वेकर साहेबांनी दिलेला आहे शिवाजी महाराज भवानी शिवाजी भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मी शर्वरी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल ऐकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहा